आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. उपनगर नाका सिग्नल येथे बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक सोळा जून रोजी दुपारी साडेतीन वाजेच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार संतोष एकनाथ संसारे राहणार लेखानगर आणि रुपाली सचिन काळे राहणार नारायण बापू चौक या उपनगर नाका येथील झाडाखाली उभे असताना अचानक भरधाव वेगाने आलेल्या बस चालकाने जोरदार धडक दिली. या अपघातात औषध उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. तसेच इतर चार ते पाच जण गंभीर जखमी झाले आहे. स्थानिकांनी त्यांना प्रथम औषध उपचारासाठी नवीन बिटको हॉस्पिटल येथे दाखल केले. गंभीर प्रकारे जखमी झाल्याने दोघांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळी उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी यांनी पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.